मालवणच्या समुद्रात धमाल मस्ती करून आता आम्हाला लागली प्रचंड भूक. जर मालवणच्या समुद्रातील आम्ही केलेली मस्ती आणि सगळ्या वॉटर स्पोर्ट्सची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला बघायची असेल तर वरती आय बटनवर क्लिक करा आणि हा व्लॉग संपूर्ण बघा. पण मालवण बीचच्या जवळील एखादं खाण्याचं ठिकाण तुम्ही शोधताय तर तुम्ही अगदी योग्य व्हिडिओ ओपन केला आहे. या व्लॉगमध्ये मालवण बीच जवळील सुनीता हॉटेलचा रिव्ह्यू तुम्हाला मी सांगणार आहे, तर हा व्लॉग संपूर्ण बघा.
गर्दी खूप आहे, फुल आहे. खूप वेल नोन हॉटेल आहे हे इकडचं सुनीता हॉटेल.
किती क्यूट फिश आहेत. हे आहे सुनीता हॉटेलचं किचन. हा सिटिंग एरिया आहे आणि इकडनं गरमागरम जेवण सर्व होतं. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आम्हाला एखाद्या AC हॉटेलची गरज होती. या हॉटेलमध्ये खूपच गरम होत होतं.
आणि आम्ही एवढ्या गर्दीत काही बसणार नाही आहोत. आम्ही मस्त मोकळेपणाने बाहेर बसतोय. आणि हे आहे आमचं टेबल, तुळशी वृंदावन आहे. आम्ही सौंदळ मागवलाय. मालवणमधला हा स्पेशल फिश आहे, म्हणजे मालवणमध्ये सौंदळ मासा मिळतो. तर आता बघू कसा लागतोय तो. आम्ही पहिल्यांदाच खाणार आहोत. गरमागरम आहे, खूप गरम आहे. हा हा, गेला बाबा तोंडात. छान आहे. हा आहे सौंदळ. ही कोळंबी थाळी आलेली आहे. एवढे मोठे मोठे कोळंबी फ्राय आहेत. थोडीशी ही कर्दी आहे. भात, करी आणि कोळंबी मसाला, सोलकढी आणि छानशी पोळी. आता श्रेया आपल्याला सांगेल कसं आहे जेवण. मस्त आहे.
चपाती जास्त घे, मोठी घे एकदम.
आणि आपण आहोत सुनीतामध्ये.
कोळंबी फ्राय आहे, चांगली मोठी कोळंबी आहे, मस्तपैकी लिंबू पिळते. खुसखुशीत कोळंबी आहे, मोठी आतमधून, एकदम टेस्टी. Thank you.
मंडळी, व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या ओळखीमध्ये व्हिडिओ नक्की शेअर करा.
वाफ येते, वाव, खूप सुंदर आहे. shreya, तुला काय काय आवडलं? सुरमई थाळी आणि कोळंबी थाळी घेतली आहे. सुरमईचे हे चांगले मीडियम बऱ्यापैकी मोठे फ्राय फिश आलेत, 2 पीसेस. आणि हा एक तर सौंदळ आहे, नाहीतर पापलेट आहे. काय वाटतं, काय आहे?
मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मालवणला जायचं असेल तर नोव्हेंबर जानेवारी अशा थंडीच्या दिवसातच जा, म्हणजे मालवणी गरम गरम वाफाळलेलं जेवण थंडीत खायचा तुम्हाला आनंद घेता येईल. Travel and stay चा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत आहातच, म्हणून तुम्हाला एक टीप सांगते. मालवणमध्ये जर तुम्ही फिश खायच्या इच्छेने येत असाल तर होळीच्या दिवसात आणि होळीचे नंतरचे काही दिवस मालवण बीचवर मासेमारी होत नाही. त्यामुळे हॉटेलमध्ये जे फिश मिळतात ते फ्रोझन फिश असतात. त्यामुळे या दिवसात मालवण बीचवर लंच किंवा डिनर घेणं टाळा. पण देवबाग बीचवर मासेमारी होते, त्यामुळे तुम्ही तिथे फिश नक्की एन्जॉय करू शकतात. तोही व्हिडिओ या चॅनलवर बघायला मिळेलच. त्यामुळे Travel and stay चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुनर्मिलापम.